नमस्कार. सगळ्यांनाच आपण सुंदर दिसावं असं वाटतं आणि असं वाटणं यात चुकीचं काहीच नाही. परंतु आजकालच्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, तेलकट त्वचा, हार्मोनल इम्बॅलन्स, कमी झोप यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येणं खूप कॉमन आहे. तसेच इसब, पांढरे डाग, फंगल इन्फेक्शन, सोरायसिस अशा विविध प्रकारच्या विकारांवरती आणि उंची वाढवायची असेल
तर या सगळ्यांवर खात्रीशीर उपाय फक्त डॉक्टर विजय महाडिक यांच्या विजयी भव आयुर्वेदमध्येच होतात. तर तुम्ही सुद्धा अशा त्वचा विकारांपासून त्रस्त असाल आणि तुम्हाला सुद्धा तुमची उंची वाढवायची असेल तर स्क्रीनवर खाली आम्ही नंबर दिला, त्यावर लगेच फोन करा आणि उपचारांना सुरुवात करा. धन्यवाद.
चेहऱ्यावर पिंपल्स आहेत मग काळजी कशाला? सोबतच पांढरे डाग, इसब, सोरायसिस, फंगल इन्फेक्शन या सर्व प्रकारचे त्वचा विकार यावर आयुर्वेदिक उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आता पुणे आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा.
राजा, अरे लाग तयारीला आता. अरे एक नंबर दिवस आहे आज. लवकर काम उरकून आपलं जायला मोकळं झालं.
राजा,
भिंगरे.
राजा, ए राजा, अरे राजा थांब की. अरे मला तुझ्याबरोबर बोलायचंय, थांब. अरे राजा असं का करतोयस? अरे राजा असं का वागतोयस तू माझ्यावर? मान्य आहे माझी चुकी झाली, पण मी मुद्दाम नाही रे केलं. गेले 6 महिने झाले तू माझ्यावर एक शब्द नाही बोलला राजा. त्या 6 महिन्यातला एक एक दिवस मी कसा काढलाय माझी मला माहिती आहे.
राजा, तुला खरं सांगू, माझ्या मनात ध्यानात बी काय नव्हतं असं होईल म्हणून. मी बोलता बोलता बोलून गेले, पण मी तुला वचन देते, परत मी असं कोणाला कोणाला कधीच बोलत नसते. वाटल्यास माझ्या आबांची शपथ घेते, पण माझ्याशी दोन शब्द बोल की र. असं टाळू नको की मला. राजा, अरे मी तुझ्यावर बोलते ना. अरे माझ्याकडे बघ तरी.
चला चला, इस्त्रीवाला आला, इस्त्री, इस्त्रीवाले इस्त्री, गरम गरम इस्त्री, गरम गरम दिल धडक एकदम कडक इस्त्री करून मिळेल. ताय माय अक्का, कोणाचा शर्ट पॅन्ट साड्या पोरांचे कपडे इस्त्री करायचे ते कोण आहे का घरात?
नाही बाबा, करायची जावा घरी.
आधी ती करेल.
नको नको.
अहो कडक.
नको.
अहो पोराचे कपडे बारके
नको, केलेले आहे.
केले मी असताना कशी केली?
अध्यक्ष, अध्यक्ष ताई.
ए, मी असताना कोणी केली? करायची नाही ती सांगा की.
हो अध्यक्ष, इथं जाय अजून तुम्ही चालेल ना भवानी बिवानी?
अरे काय नाही, आज कोणाच तोंड बघितले, कोणाच तोंड भवानी नाही काय नाही तर.
ए ही जर अहो तुम्हाला झोडाक मी. अहो ती तुम्ही एक गिराक तयार केलं या, कापड बिपड काढून बसले तिथे.
हा?
जाऊन इस्त्रीच करायची नुसती.
चल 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 चल, कुठं आहे?
आई चाल लवकर.
आज का पैशाची गरज आहे, सकाळपासून भवानी नव्हती, बरं झालंय. हुशार आहेस तू, माझा चेला शिकतोयस तू.
मग
हायला राजा, बरं झालं कपिलाला सगळी वैरण टाकलीस ती, म्हणजे येऊस तर मला काही टेन्शन नाही. पण देवा, मी तुझा आभार मानतो बरं का. अरे 6 महिना आम्ही कसं कसं दिवस काढला आमचं आम्हाला माहित. गाला वाचू नव्हतं का जेवण गोड लागत नव्हतं, पण आज तुझ्या कृपेमुळे बघा गाला सगळ्यांची हसू येणार आहे. अरे जल्लोष होणार आहे, जल्लोष नुसता बिस्कुटवाडीत. नाही नाही, आता आवरतो म्या आणि सगळ्याच्या लवकर अगोदर जाऊन तिथं उभा राहतो. तयारी करायची आहे, नाहीतर माझ्या नावानं बोलते उशीर आला उशीर आला म्हणून. चला.
अध्यक्ष राव एकाची इस्त्री करायला गेलो आपण, तिथं तिघ चौघ बसलेली, त्यांची कपडे इस्त्री करून टाकली तुम्ही हा?
हा. हा. हा मग.
तुम्ही राव लय हुशारा.
हा मग बकरा गावलाय म्हणलं कापायचा, कुठला आणि किती बघायचं नाही अजिबात.
वय वय अध्यक्ष, पण राव तुम्ही लय भारी डोकं लावलं या.
म्हणजे रे,
म्हणजे अहो आपल्याला नुसता इस्त्री घ्यायचाच करता आलाय, बाकी बघा की लाईट त्यांची, कापड त्यांची, जागा पण त्यांचीच, नुसतं कापड घ्यायची इस्त्री फिरवायची.
इस्त्री करायची.
आणि लो फटाफटा इस्त्री करतात तुम्ही, हात बसलाय हो तुमचा आता.
हात बसलाय रे. माझ्या मनात होतं त्यांची बने नाही तिकडे, ते पण इस्त्री करायचं, त्यातनं पण पैसे उकळायचं. पण म्हटलं बाद झाला, आपल्या कामापुरतं झालंय, उद्या का बघू.
वय वय अध्यक्ष, पण राव आहे का नाही तुमचं नाही का नाही अंबानीचं गुण आहे ते अंबानीचं.
हा. अंबानी
हा मग अहो अंबानीचं बी डोकं तुमच्या वाणीच आहे, त्याशिवाय तो एवढा मोठा झालाय बी.
माझ्यावरून डोसकं म्हणजे रे.
अहो अध्यक्ष आता तुम्ही अंबानी दोन होणार दोन.
होय होय, अंबानी दोन होणार. हा, तसं मी डोसकं लय आहे रे, अंबानीपेक्षा मोठं डोसकं आहे मला. फक्त गाव मला सुटणार आहे, गाव माझं लय जीव आहे रे, म्हणून. नाही तर शहरात गेलं असतं की नाही, अरे कुठला अंबानी आणि कुठला काय. चल आपल्याला जायचं, तयारी करायची आहे.
वय वय अध्यक्ष, पण एवढ्या पैशाचं करायचं काय?
करायचं काय, अरे आज लय मोठा दिवस आहे आपल्यासाठी, लय महत्वाचा दिवस आहे. लगा फटाकड्याची मारायचं आहे, हार आणायचा आहे, तुरा आणायचा आहे, पटाक लावायचं, ते काय काय करू काय काय नको करू ना, जंगी तयारी करायची.
वय वय
चालतं चाल.
चाल लवकर.
मूर्ख
हो डॉक्टरीन बाय, कुठं निघाला एवढ्या गडबडीनं? हायला दिवसाची सुरुवात चांगली झाली म्हणायची. हा
रंग्या, तुला काय करायचं रे? मी कुठे जाते काय करते हे बघ, तू आहे ना तुझ्या कामाशी काम ठेव, कळलं का तुला?
रंग्या रंग्या, अहो डॉक्टरीन बाय, आम्ही तुम्हासनी आवाज हवं घालतोय आणि तुम्ही आमासनी डायरेक्ट रंग्या. अहो आमच्या डॅडीनं आमच्या बारशाला गाव जेवण घातलं होतं.
मग मी काय करू
अहो राहिलं रंगा शेठ, अहो निदान प्रेमानं रंगराव तर म्हणा. हा
तुला? आणि मी इज्जत देऊ तुला? हे बघ, सारखं ना माझ्या रस्त्याला आडवं यायचं नाही. हा झाला असेल तर निघ आता.
हा हो डॉक्टरीन बाय, आणि कुठं? अहो तुम्हाच ती बघून तर आम्ही गाडी थांबवल्या. आता तुम्ही एवढ्या गडबडीत आहे, आम्ही सोडतो की तुम्हाला. अहो आमची गाडी कधी कामाला येणार? अहो चला बसा, असं भेरदिशी सोडतो की तुम्हाला.
मला एक सांग, तू कोण आहेस रे तुझ्या गाडीवर मी बसायला? जाऊ देस, तुला सांगून ना काही फायदा नाहीये. निर्लज्ज कुठला.
डॉक्टरीन बाय म्हणजे डॉक्टरीन बाय आहेत. एक दिवस आमचा हार्ट नक्कीच फेल करणार आहे डॉक्टरीन बाय.
राजा, अरे चल पट पट पट, आज लगा लय खुशीचा दिवस आहे. नाहीतर माझ्या बिच्या तिथं आली असली म्हणजे मला बोंबालतील नावानं माझ्या आणखीन म्हणणार उशीर आला उशीर आला आणखीन. गणपती बाप्पा मोरया. तर अरे वजयला काय आली नाही की आईच्या गावात लगा ह्याच नाही अगोदर बोलवलं होतं, त्यांच्या अगोदर मी आलो तरी हे नाही ती. देवा त्यातनी तेवढी चांगली बुद्धी दे बाबा. ही काय माझ्या जायती बिस्कुटवाडीची वाट लावतील माहितीये का? कुठे गेली ते? येऊ दिला का लवकर? आलं का गुड्डी तरी आले वाटतं. बरं झालं कोणतरी लवकर आलं, म्हणजे हिच्या नादानं दुसरी तरी पुढची कामावर काय येतील. ये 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 लवकर कुठे. देवा आज लय मोठा दिवस आहे बघ. हे गुड्डे, अगं किती उशीर झाला, लवकर यायला कळत नाही तुला? काय वेळ तुम्ही ठरवली हे तर तुम्ही यायचं का नाही अगोदर? मग मला कशाला सगळ्यात अगोदर बोलवलं इथं? मला पण तयारीला वेळ भेटला असता का नाही? आईला गुड्डीला बोलतोय मी पण आत्ताच आलोय, जाऊ दे.
ए राजा, काय एवढं ओरडा झाले तुला? आणि मी पण तयारीच करत होते ना.
ती कुठं आहे ती बारकी?
मला काय माहित, मी माझ्या घरातून आलीये. मला वाटलं तुझ्यासोबत असतील.
आता ही बघ सगळ्या गावाच्या मागणी येते ती. थांबा आता त्यासनी येऊ देस, त्या दोघांनी बघतोच, त्या दोन बहिणीसनी कधी याची काय माहित आता ही.
अशांना झाली आपली तयारी.
अगं फोन बिन लाव की त्यासनी.
अरे मी कुठे फोन आणलाय, तू लाव फोन.
ही बघ फोन आहे का खिशात माझ्या?
तू ना राजा काहीच कामाचा नाहीयेस, जा त्यांना घरी जाऊन घेऊन ये.
मी नाही जाणार, तूच तुझा.
मी का जाऊ, तू जा ना. राजा तू त्यांना आणायला जातोयस का नाही?
मी नाही जाणार, तूच तुझा आणायला.
राजा आधीच माझं डोकं फिरलं, हे बघ माझी अर्धी तयारी अजून बाकी आहे आणि मी इथे सोडून सगळे इकडे आले.
अगं मी पण काम सोडून आलो इथं तयारीला. आता तयार करायचं का नाही आपल्याला सांग बरं?
ती माकडं आहेत ना त्यांना मी बघते आल्यावरती. अशी तयारी होणार आहे का?
लक्या, आता काळजी अजिबात करायची नाही. आपल्याला बक्कड पैसा आलाय, बक्कड पैसा.
वय वय अध्यक्ष.
हे
अध्यक्ष, अहो ती दोघं पण तिथे येऊन थांबली ती.
येऊ दे त्यासनी, थांब. या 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 या, तुमचा
बोंबलायला लागले दोन्ही हाताने.
चला लवकर जाऊन बघूया.
सत्कार करतो. या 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 या.
वजा, अरे पटापट पाय उचल की.
अरे या की पारदेशी.
तो बघ त्यांना कसं दाखवते मी.
या या या, तुमचा सत्कार करतो या. अरे ये की लवकर.
हाव आले की दवाय का नाही?
अरे किती उशीर झालं, काम सोडून सगळे आलो इथं. तयारी करायचं का नाही आपल्याला?
ए राजा, अध्यक्षाला काय साधं सूज समजला बे? अध्यक्षाची माप काढ नको, अध्यक्षांना लय जंगी तयार केल्या. अध्यक्ष तुम्ही सांगा त्याला.
ए राजा पारुश्या, अंग करून आलायस का तू? आलाय पाठीचं येत डोळ्याची पाड निघाली तुझी. जा अंघोळ करून ये जा. लागलाय माप काढायला.
ए नासक्या वांग्या, अरे तुला माफ आहे का? ए उपाध्यक्ष बघ त्याला माफ.
ए राजा, तोंड सांभाळून बोल, नाहीतर की नाही हो घ्या चपलीनं तोंड तोंड सडकेल. लक्या बघतोस काय? ठीक आहे, दुसरी चप्पल
ए नासक्या, अरे गे बस इथं. अरे तुम्हाला लवकर बोलवणार नाही. याला काय झालं तुम्हाला?
गेला म्हणजे काय मोकळा आहे तुझ्या पार सुधी का लागा डोळ्याची पाड निघालाय ती. ए कुठे कशाला असले बसून बोलवलंय?
ए ए ए अरे तोंड बंद ठेवतो.
पारूस बिन कामाचं. आज चांगला दिवस आहे की नाही? आज तुझं तोंड बंद कर.
ए राजा, काम धंदा बघू दे का ना आम्हाला, त्या मोकळा आम्ही.
ए उपाध्यक्ष, अरे ही मोगली मधलं बगीरा वाटतंय, बगीरा.
अरे कुठला का ना, तुझ्यापेक्षा तर बरं आहे.
काय तुझ्यापेक्षा बरं आहे?
कासवाच्या तोंडाला अकलीचा भाग नाही काय नाही, आपपेक्षा नाही. ए आज चांगला दिवस आहे, कशाला याला बोलवलंयस तू? त्याला बोलवलं असं तर मी चाललो.
याला सांग बरं का, नाही तरी तर रक्ताचं पाठ वाटतील.
जा की तुझं मी काम करतो.
जा घ्या तुम्ही. ए, जा तू घरात.
ए जा तू घरी जा, आज आंघोळ करून ये जा.
जा तू घरात.
त्या दिवाळीचं त्या दिवाळीला आंघोळ करता ये. कशाला याला बोलवलंय? आंघोळ केलं का बघ ते असं सगळी सांग नाही ते ते पार डोळ्याची निघाल नाही ते. त्या आंघोळ ए ए ए
काय बोलला?
राजा,
राजे
काय बोलला तू? तू काय बोलला? काय बोलला?
ए धरणे गेला, धरणे गेला. चल चल, काय बोलला?
काय बोलला मला जोरदार बोलतोय.
ये इकडे सांगतो. कालच कालच तुला जाऊ ये इकडे.
बस तुला सांगेन मी.
ए बागे, हे कोणते तू सांग नाही तर आज बांधणं उठून कपडे फाटतो.
तर मागे
राजा, मी फाडील ना आधी सांगतोय.
ए ए सोडा, मी जाते, तुमची तुम्ही तयारी करा माझा.
जा तुम्ही. ए कुठे?
ए इकडे ये, इकडे ये, आपण तयारी करूया.
अगे ते काय चेष्टा चालली रे, काय भाव आहे, भाव आहे, भाव आहे.
त्याला घालू. हा चटा तुला बघ, बघ मारते मी, प्रेमावर मारते.
हाय का ह्याला तर मारलं तर काय होत नाही, काय होत नाही मग.
हा बघ त्याला मारते आहे का मी? काय होत नाही.
हे चल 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 चल. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंदिर मामा की जय.
अरे काय करायचं आहे पुढे?
नवस फेडायचा ना आपल्याला, कशाला आलाय पण इथे?
चल की मग, लागलोच पुढे आता.
होय होय होय. हे
राजा, हे पकड.
ए राजा, फटाकडी मिळाला, फटाकडी मिळाला. आला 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 आला, वाघ आला.
आला आला.
ए राजा,
फटाकडे लाव की.
अरे थांब, थांब, थांब.
लाव लाव लवकर. पोरं पोरं सोन्याच्या पुढे.
वा.
अरे इकडे लाव की.
पळ लवकर, पळ, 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 पळ.
पेटव पेटव लवकर.
कसा आहेस तू?
मी बरं आहे, तू कशी?
मी पण बरी आहे.
पनी?
पणे.
भावा, मला माफ कर.
अगं पणे, बाबा पण म्हणत्यास आणि मला माफ पण कर म्हणत्यास. अगं तिच्यामुळं तर मला माझी छोटी बहीण भेटली.